मित्रांनो, मी नवीन व्हिडिओ सिरीज सुरू करत आहे लर्निंग CSharp मराठीतून, ज्यामध्ये आपण थेरॉटिकली नाही तर प्रॅक्टिकली C# शिकू. प्रत्येक कन्सेप्ट सांगत असताना मी छोटे छोटे प्रोजेक्ट्स बनवून त्या कन्सेप्ट्स त्या प्रोजेक्टमध्ये कशा इम्प्लिमेंट करता येतील ते दाखवेल. परंतु माझ्या या व्हिडिओला किती प्रतिसाद मिळतो त्यावरून मी ठरवेल की ही सिरीज बनवायची की नाही, कारण मला सध्या माहीत नाही की किती लोकांना मराठीमधून C# शिकण्यामध्ये इंटरेस्ट आहे. म्हणून मी ठरवले आहे की मला या व्हिडिओला कमीत कमी 500 लाईक आले तरच मी ही सिरीज बनवेल. ज्यांना ज्यांना ही सिरीज पाहिजे आहे त्यांनी माझ्या या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट केलं तर उत्तमच. सबस्क्राईब नंतर करा जर तुम्हाला पुढचे व्हिडिओ आवडले तर. हा व्हिडिओ पॉज करून तुम्ही स्क्रीनवर C# लर्निंगचा रोडमॅप बघू शकता. आपण काय काय शिकणार आहोत ते पाहू शकता. आणि असं नाही आहे की या रोडमॅपमध्ये जे दाखवलं आहे तेवढंच आपण शिकू. जर या व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला जर काही वाटत असेल, काही मिस झाला असेल तर ते पण आपण कव्हर करू. लक्षात ठेवा, प्रत्येक टॉपिक आपण एका छोट्या प्रोजेक्टमध्ये इम्प्लिमेंट करून बघणार आहोत. तुमच्या प्रतिसादाची वाट बघेल. धन्यवाद.